असं पाहत होतो की जो हरिपाठ गातोय त्याचं जीवनच हरिमय होऊन जातं आणि हरिमय झालं की त्याच्या कीर्तनाची महती तो गात असतो. आपलं जीवनच जर हरिसंकीर्तनानं व्यापलं गेलं तर देह का नाही पवित्र होणार? हा देह तर एक माध्यम आहे आणि देह म्हणजे केवळ स्थूल देह नाही आहे. म्हणजे त्याला आपण म्हणतो ना, स्वच्छ करण्यासाठी साबण काय उटणं वगैरे लावतो, पण ते सगळं पुरेसं आहे देहाला. पण स्वच्छ करणं आणि शुद्ध करणं यात फरक आहे. शुद्धता, पवित्रता ही वरची स्तर आहे, उच्च स्तर आहे. आणि ज्ञानदेवांना अपेक्षित असणारी ही पवित्रता त्यांनी आपल्याला 13व्या अध्यायात पण सांगितलेली आहे. या लागी बाह्य भागू, कर्मे धुतला चांगू, ज्ञाने फेडीला वंगू अंतरीचा. वंगण लावतात ना, तसं अंतरीतलं वंगण हे काढून टाकलं जाते. निर्मलत्व एक झाले, किंबहुना उरले शुचित्वची. सगळं शुचित्व आता उरलेलं आहे, सगळं अंतर्बाह्य स्वच्छ झालेलं आहे. तुकोबा म्हणतात, आत बाहेरी चोखाळू का सूर्य जैसा निर्मळू, अशी पवित्रता आपल्याला येते. म्हणून त्यांनी तर मांडलेलं आहे, नाही जीवन निर्मळ काय करील साबण. म्हणून अंतरंग आणि बहिरंग हे ह्या नामसंकीर्तनानं पूर्ण व्यापून टाकलं पाहिजे. त्यांच्याच बद्दलचा एक प्रसंग सांगावासा वाटतोय. आपण म्हणतो की अमुक करताना कसं काय नाम घ्यायचं, म्हणजे शौच मुखमार्जन स्वच्छता करत असताना कसं काय नाम घ्यायचं, असे कोणी कोणी हे करतात, त्याच्यावर म्हणजे बंधन टाकतात. किंवा असे लोकांची इच्छा आहे की बुवा स्नान केल्याशिवाय देवाचं नाव घ्यायचं नाही किंवा ध्यान करायचं नाही. पण तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्याजवळ अहंकार आहे तर अहंकार नासा भेद जगी निंदे ओवळा. ज्याच्याजवळ अहंकार आहे ना तो ओवळ आहे. आणि अहंकार जर नसेल तर षडविकार सुद्धा अपवित्रच आहेत. पण गीतेच्या 16व्या अध्यायात जे सांगितलेलं आहे, त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनम आत्मनः, तर काम, क्रोध आणि लोभ हे जे तीन आहेत हे विकार अंतःकरणातून नष्ट होतात. कशामुळं? तर नामसंकीर्तनामुळं. आणि एका जनार्दनी गाता हरीचे नाम, निमाली इंद्रिये विषय विसरली काम, असं एकनाथ महाराज म्हणतात की एकदा तुम्ही रामनाम घ्यायला लागलात की तुमची सगळी इंद्रियसुद्धा काम म्हणजे इच्छा वासना या विसरून टाकतात, विसरून जातात. म्हणून तुका म्हणे नाम ज्याचे नाशी क्रोध काम, हारी भव भ्रम उच्चारिता वाचेशी.
तर असं तुकोबांनी पण सांगितलेलं आहे. आणि अज्ञानाची निवृत्ती ही आपल्याला भगवन नाम संकीर्तनानं होत असते. ही भगवंताची किंवा गुरूंची कृपाच होत असते आपल्यावर. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात की जसं अग्नीनं सोनं गाळून पाणी, ध्यानानं स्वरूप <coughs> आणि जीव हे बाह्यता <coughs> कर्माचरणानं आणि अंतर्बाह्य पावित्र्य माझ्या सप्रेम प्रेम लक्षणापूर्वक नामस्मरणानं प्राप्त होतं. नामाखेरीज किंवा इतर कुठल्याही साधनांनी एवढी पवित्रता प्राप्त होणार नाही. नामसंकीर्तनाने जेवढी पवित्रता प्राप्त होते ती पुन्हा कधीच मलिन होत नाही. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. आणि नामाचं आणि नामस्मरणानं प्राप्त होणारे जे पावित्र्य आहे ते सगळ्या तीर्थांपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. तीर्थक्षेत्रांपेक्षा आणि तीर्थांपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून तीर्थाचे पै तीर्थ नाम हे समर्थ, होऊनी कृतार्थ हरी नामे असं म्हटलेलं आहे. किंवा अजून ज्ञानेश्वर महाराज एका याच्यात म्हणतात, नाम पवित्र आणि परिकरू, कल्पतरू तरुहुनी उदारू, ते कारे सधरू तेणे तरसी भवसागरू. अहो, पद्मपुराणात एक कथा आहे की एक राजा मोठा नामधारक होता. तो इतका पवित्र झाला होता की त्याला जेव्हा विष्णुदास विष्णुदूत हे वैकुंठाला घेऊन घेऊन जात होते त्यावेळेला ती वाट यमलोकातून जात होती आणि त्या राजाच्या शरीरावरून येणाऱ्या वायूनं नरकातील अनेक पापी जीवांचा उद्धार झाला. पहा काय कल्पना आहे, कल्पना म्हणजे की सत्यता आहे की एवढी भक्तांच्या स्थूल देहाची पवित्रता आहे, तर अंतर्मन अंतर्देह सगळं जर अंतःकरण शुद्ध असेल तर काय म्हणता येईल. मी जे मगाशी सांगत होते की तुकाराम महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग आहे. पूर्वी बहिर्दिशेला म्हणायचे, आता हल्ली आपण शौच प्रसाधन गृहामध्ये जातो. तर त्यांना त्या बहिर्दिशेला जायचं होतं, ते गेलेले होते आणि तरीसुद्धा त्यांच्या मुखातून विठ्ठल विठ्ठल किंवा रामकृष्ण हरी जप चालू होता, नामघोष चालू होता. आता तिकडून एक वैदिक ब्राह्मण आले बरं, त्यांनी पाहिलं की शौचविधी चालू असताना यांनी नामघोष घेणं म्हणजे काय. ते इतके बोलले त्यांना, आणि सामान्यांना अजून हे समजतच नाही ना की नाम इतकं पवित्र आहे की तुम्हाला काय करता येतं. लहान मुलं तर मी पाहिले, बरीच मुलं सगळी गाणी गोष्टी देवाचे काय येत असतं ते सगळं त्यावेळेला म्हणत राहतात. म्हणजे उलट त्यांना त्यावेळपासूनच तो संस्कार होतोय, तो होऊ द्या ना.
आता तुकोबा म्हणतात की माझ्या हातात, ते म्हणतात आत्ता तुम्ही हे नाम घेणं बंद करा आणि भगवंताचं नाव काय अशा वेळेला घ्यायचं असतं काय? तर ते म्हणे आता माझ्या हातातच राहिलेलं नाही नाम घेणं, माझी मज झाली अनावर वाचा, असं ते म्हणतात. तेव्हा ते वैदिक इतके चिडलेले आहेत आणि म्हणतात असं काय, असं म्हणून त्यांनी त्याची वाचा बंद करण्यासाठी तिथं जे बाभळीचे काटे होते ते त्यांच्या दोन्ही ओठातनं खुपसून टाकले आणि त्यांचं तोंड बंद केलं. पहा किती निर्घृणपणा, किती कठोरपणा. आता ते पुढं गेले आणि त्यांना पुन्हा ती उत्सुकता की काय आहे बाबा, तर त्यांना पुन्हा विठ्ठल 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 नाव ऐकू येऊ लागलं. म्हणून ते परत आले आणि बघतात तर काय आश्चर्य, तुकोबांच्या सगळ्या अंगातून नामोच्चार होत होता. तोंड बंद केलं पण सगळ्या. मग त्यांना आता का होईना पण महाराजांची काळजी म्हणजे महती कळलेली आहे, योग्यता कळलेली आहे. आणि मग त्यांनी तुकोबारायांची क्षमा मागितली. खूप लोकांनी, मंबाजींनी सुद्धा त्यांना खूप त्रास दिला. त्या मंदिराच्या वाटेवर ते कीर्तन करत होते तर सगळे काटे असेच टाकून ठेवलेले होते. म्हणून लोकांनी तुकोबारायांनी दुसऱ्या बाजूला तोंड वळवलेलं आहे आणि आपलं कीर्तन चालू ठेवलं. लोक तिकडं आले. ज्याचं महत्त्व कळतं, ज्याला लोकांसाठी कळकळ असते, त्यांच्याबद्दल लोकांना सुद्धा कळकळ वाटते हो. आणि म्हणून मग नंतर ते विद्वान जे कोणी होते ते त्यांना शरण गेले, त्यांची क्षमा मागितली. आणि नामानं देह कसा पवित्र होतो याचं याहून कोणतं उदाहरण असणार आहे. आता मला तरी आजही कोणीतरी विचारलं की भगवद्गीता आपण स्नान केल्याशिवाय कशी काय म्हणायची. आता मला सांगा, ज्यांनी आपण पवित्र होणार आहे ते येता जाता बसत उठता जेव्हा केव्हा झोपेत सुद्धा नाम घ्यायचं जर आहे तर झोपताना काय आपली आंघोळ केलेली असते का? सकाळी उठल्यावर करणार असतो. मग तुम्ही कुठल्याही क्षणी दे विष्णू सहस्रनाम असेल, भगवद्गीता असेल किंवा जे कुठलं नाम घ्यायचं आहे, रामनाम असेल, ते केव्हाही घेऊ शकता. आपलं मन पवित्र असेल. म्हणून गुरुचरित्राच्या प्रस्तावनेत सुरुवातीला म्हटलेलं आहे, 40 वर्षापूर्वी वाचले मी, मन असता पवित्र वाचावे गुरुचरित्र. त्याची बंधनं खूप आहेत. पायात अमुक घालू नये, इथं झोपू नये, अमुक नाही, त्या काही लोकांना पाळण्यासाठी नियम असलेच पाहिजेत. पण असं नाही आहे की त्या नियमासाठी ते आहे. ते आपोआप नियम पाळले जातात. माणूस करायला लागलं चांगलं, रामनाम घ्यायला लागलं की मुद्दामच कोणी काही असं अशुद्ध हे करणार नाही. पण अखंड नामस्मरण करणं याच्यासारखं पवित्र दुसरं कुठलंच काम नाही आहे. आणि म्हणून दुसऱ्या चरणात ज्ञानदेव म्हणतायत, तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नादे नांदे. किंवा तर तपाचे सामर्थ्ये ते भिनले अमुप, थोडेसे शब्दभेद आहेत. त्या सामर्थ्याने इतका तो उजळून निघतोय, अमुप म्हणजे अमाप, इतका उजळून निघतो आहे की चिरंजीव कल्पकोटी आहे. अनेक कल्प तो वैकुंठामध्ये नांदे किंवा अनेक कल्पकोटी जरी गेल्या तरी तो चिरंजीव राहतो. कसाही अर्थ घ्या, म्हणजे नामचिंतनाच्या तपाचं सामर्थ्य असं आहे की ते अमित आहे आणि तपाच्या अनंत राशीच्या राशी या नामस्वरूप तपानं उभ्या राहतात. तपाच्या राशी, मागे पापाच्या राशी म्हणलं होतं, आता तपाच्या राशी उभ्या राहतात. आणि या तपोराशीचं फळ काय, तर चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. चिरंजीव म्हणजे चिरकाळ, अनेक कल्पांतापर्यंत तो वैकुंठात नांदतो. चार चार युगाच्या 1000 चौकड्या म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस. नंतर जी एक रात्र येते तिलाही कल्प म्हणतात. आणि असे कल्प दीर्घ प्रदीर्घ कल्प वाचक या अर्थानं घेतलं जातं की असे अनेक कल्प येऊन गेले, कोटी कल्प येऊन गेले, कोटी म्हणजे अनेक. तर ह्या गोष्टी होतात. मग अशी सांगितलं तसं उत्पत्ती नाश हे ब्रह्मलोकापर्यंतच आहेत. पद्मपुराणात महादेव पार्वतीला म्हणतात, जे भक्त अहर्निश नाममात्रोपजीवी असतात, त्यांना दुसरं जेवण लागतच नाही, नामावरच उपजीविका करतात, ते अखंड वैकुंठात वास करतात. आणि याबद्दल वेद ग्रंथ साक्षी आहे, त्यांना पुनरागमन नाही. म्हणून ज्ञानदेव एका अभंगात म्हणतात, रामकृष्ण हरी स्मरण जप, तेची याचे अमुप तप, तो वास करील कोटिकल्प, वैकुंठ पीठ नगरीशी. हाच भाव त्या अभंगातही सांगितलेला आहे की कोटिकल्पापर्यंत तो वैकुंठ नगरीशी वास करेल. आणि तिसऱ्या चरणात ज्ञानदेव म्हणतात, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. मुखानं एकदा हरिनाम आणि हरिनामाची कीर्ती गाणारा हा केवळ एकटाच वैकुंठाला जातो असं नाही, तर त्याच्या प्रभावानं कुळातील सगळे पूर्वज, माता पिता, बंधू भगिनी, सगोत्र, त्यांच्या संबंधित असणारे देखील सगळे चतुर्भुज रूप होऊन म्हणजेच विष्णू स्वरूप होऊन स्वरूपता मुक्ती किंवा स्वरूपता मुक्ती प्राप्त करतात. फरक एवढाच असतो की नामधारकाला स्वतःला सायुज्य मुक्ती मिळून त्याचा जीवपणा नाहीसा होतो, तो शिवरूपानं उरतो आणि या नातलगांना स्वरूपता मुक्ती मिळते की ज्यात जीवपणाचा नाश होत नाही. नामधारकाच्या पुण्यानंच त्यांनाही स्वरूपता मुक्ती मिळालेली असते. म्हणजे इतरांचाही तो कसा उद्धार होतो त्याच्यामुळं हे सांगितलेलं आहे. आणि एवढं सर्वसामान्याला नामचिंतनात एवढं महत्त्व आहे, सामर्थ्य आहे, माहितीच नसतं. त्यासाठी गुरुकृपा पाहिजे. म्हणून अभंगातल्या शेवटच्या चरणात म्हणलेलं आहे की ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाभले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. निवृत्तीनाथ साक्षात त्यांचे गुरु आहेत. आणि हे जे ज्ञान आहे नामचिंतनाचं, गूढ असं ज्ञान आहे, गम्य आहे, समजून घेण्याजोगं आहे, गंतव्य आहे, म्हणजे पोहोचण्याचं ठिकाण आहे. ते आपल्या चिरंतन स्वरूपाचं हे ठिकाण आहे. नाम, प्रेम, भक्ती ही सगळी गूढ रहस्य आहेत आणि ती गुरुकृपेविण कळत नाही. म्हणून सद्गुरू निवृत्तीनाथांनी कृपा केल्यामुळं ते माझ्या हाती आलं असं भगवंत सांगतायत. सद्गुरू कृपा होण्यासाठी त्यांच्या वचनावर प्राणापलीकडं निष्ठा हवी आणि त्यांच्याच कृपेनं गूढगम्य असणारं हे भक्ती प्रेम सुख हे आपल्या हाती येतं असं आपल्याला ज्ञानदेव भगवंत सांगतायत. तर याच्यामध्ये सुद्धा काही वेळेला काय होतं तर काही आपल्याकडून अपराध होतात. मी काल म्हटलं होतं की मी ते अपराध नंतर सांगेन. तर ज्याचा देह पवित्र झालेला आहे तो नेहमी नाम गात असतो. पवित्र तो देह, एकनाथ महाराज म्हणतात, सदा ज्याचा नेम वाचे गाये नाम सर्व भावे, एका जनार्दनी धन्य ते शरीर, परमार्थ संसार एक रूप. त्याचा परमार्थ आणि संसार एकरूप झालेला असतो, असा तो धन्य होतो मनुष्य. आणि म्हणून आपल्याकडं एक म्हण आहे किंवा असं एक वचन आहे की क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती. पुण्याई संपल्यानंतर पुन्हा मृत्यूलोकात यावं लागतं, पण जो नामधारक आहे त्याचं पुण्य इतकं आहे, आत्ता सांगितलं तसं, की त्याच्या रोमारोमात पुण्य भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या सगळ्या पिढ्या, सगळे नातेवाईक, सगळे सगळे उद्धरून जातात. पण नाम घेताना मात्र 10 गोष्टी पाळाव्या लागतात, ते आपल्याला सांगतायत. सन्निंदासती नाम वैभव कथा श्रीशेषयोर्भेदधीर अश्रद्धा श्रुतिशास्त्रदेशिक गिरा नाम्न्यर्थवादभ्रमः नामास्तीति निषिद्धवृत्तिविहित त्यागो हि धर्मांतरैः साम्यं नास्ति जपे शिवस्य च हरेर नामापराधादश. नामाचे हे 10 अपराध सांगितलेले. पहिला आहे सन्निंदा, म्हणजे सज्जनांची निंदा करणं, हा पहिला अपराध आहे. दुसरा आहे नामवैभव कथा.
म्हणजे दुर्जनांना नामाचं महत्त्व सांगणं नको, त्यांना सांगून उपयोगच नाही आहे. आणि श्री शेषयोहो भेदधीही, श्री म्हणजे शिव आणि शेष म्हणजे विष्णू, शेषशाही विष्णू, तर त्यांच्यामध्ये भिन्नता मानणं, भेद मानणं हा तिसरा अपराध. आणि अश्रद्धा, वेद शास्त्र पुराण सद्गुरू यांच्यावर श्रद्धा नसणं याला अश्रद्धा म्हणले. आणि श्रुतीशास्त्र देशिक गिराम, तर जे श्रुतीनं सांगितलेलं आहे, वेदांनी सांगितलेलं आहे त्यांच्यावर विश्वास न ठेवणं. आणि नामन्यर्थवाद भ्रमहा, आणि नामानं भगवंत भेटतात अशी वाक्य किंवा केवळ स्तुती, अर्थवाद म्हणजे पोकळ स्तुती, तर केवळ स्तुती करणारी जी वाक्य आहेत ती मानायची, तर त्या वाक्यांवर आपण विश्वास ठेवायला नको. आणि निषिद्ध वृत्ती विहित त्याग हा, आपण नाम घेतो म्हणून त्या जोरावर शास्त्रविरुद्ध वर्तन करणं हे पण चूक आहे. आणि नामाच्या भरवशावर शास्त्रविहित वर्तन न करणं, शास्त्रानं सांगितलं तसं न वागणं हा पण एक अपराध आहे. आणि धर्मांतरैही साम्यम नामनी जपे शिवस्य च हरे नामापराध दशा, आणि इतर धर्मकृत्य नाम यांची योग्यता समान मानणं, असे हे 10 अपराध आहेत. ते हे 10 अपराध टाळून प्रत्येकानं नामस्मरण केलं पाहिजे. म्हणून गुलाबराव महाराज म्हणतात, अपराध चुकवुनी करणे स्मरण, तरीच नामे उजळ मन उजळे मन, पातके जळती संपूर्ण फळ श्रीकृष्ण सापडे. ही सगळी आपली पातकं नष्ट होतात नामामुळं. त्यामुळं परमेश्वर स्वरूपाचं अत्यंत गूढ असं जे ज्ञान आहे ते ग्रंथ वाचून स्वतःच्या बुद्धीनं घेता येत नाही, त्याच्यासाठी गुरूंची कृपाच आपल्याला प्राप्त करावी लागते. आणि तैसे ज्ञान तरी शुद्ध परी इही असे प्रवृद्ध, म्हणून ते अगाध होऊन ठेले. ज्ञान जरी शुद्ध असलं तरी कामक्रोधादी विकारांनी ते पक्क जखडून ठेवलेलं असल्यामुळं माणसाला गूढ वाटतं. आणि म्हणून शब्दज्ञान शास्त्रातून सांगितलेलं असलं तरी ते वृत्तीनं अनुभवलं पाहिजे. ते केवळ गुरुकृपेशिवाय मिळूच शकत नाही, म्हणून गुरुकृपेनंच मिळतं. म्हणून माऊली म्हणतात की हे जे गूढ ज्ञान आहे हे माझ्या सद्गुरूंनी निवृत्तीनाथांनी माझ्या हाती दिलं आणि म्हणून मी आज त्याचा अनुभव घेत आहे. नेहमी अध्यात्मामध्ये या गोष्टी त्यांनी पाळलेल्या आहेत की अनुभवाला महत्त्व आहे. अनुभवा वीण काळ घालवू नको रे, अनुभवा वीण काळ घालवू नको रे.
ते फार सुंदर सांगितलं की अनुभव आल्याशिवाय कुठली गोष्ट आपण करायची नाही. आपण अनुभव घेत नाही आणि नुसते ग्रंथ चर्चा करत राहतो तर ती उपयोगाची नाही. म्हणून अनुभव घ्या. आणि ज्ञानदेवांनी स्वतः अनुभव घेऊनच या गोष्टी आपल्याला पटवून दिलेल्या आहेत. आता भागवताकडे वळूया. हा 17वा अभंग आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. गुरुमुखातून, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली हे नामस्मरण किती मोलाचं आहे हे आज आपल्याला समजले. म्हणून म्हणूया, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तर काल आपण त्या कुबेरपुत्रांचा जो उद्धार झालेला आहे, एका उखळीला बांधलेल्या छोट्याशा बाळकृष्णानं ओढत ओढत दोन वृक्षामधून ती उखळी नेल्यामुळं ते झाडं उन्मळून पडली आणि त्याच्यातनं दिव्य देहधारी हे कुबेरपुत्र बाहेर पडले आणि त्यांनी भगवंताला नमस्कार केलाय. त्यांनाही ते कौतुक वाटते की एवढ्याशा उखळाशी बांधलेल्या या कृष्णाला त्यांनी अगदी श्रद्धापूर्वक प्रदक्षिणा केली, वारंवार प्रणाम केले आणि भगवंताचा निरोप घेतलेला होता. अशाच त्याच्या बाललीला इतक्या छान आहेत की त्या आजही, म्हणजे आपण मोठे झालो म्हणून पुन्हा त्या कथा ऐकाव्याशा वाटत नाहीत असं नाही. फक्त आता आपण काय करतो, त्या बाललीलातून काही तत्व आपल्याला गवसतंय का, आपल्याला त्याच्यातून काय घेता येईल. आणि हा जन्म, पुनर्जन्म, उद्धार ह्या गोष्टी आपल्याकडं जास्त सांगितल्या गेल्यात. त्याचं कारण हे आहे की आपल्याकडे हा कर्मसिद्धांत मानलेला आहे की तुम्ही जसं कर्म कराल तसं आपल्याला पुनर्जन्म घ्यायची वेळ येते. आणि किंवा कुणाचा शाप, उशाप यालाही का महत्त्व दिलं गेलं की तुम्ही कसेही वागलात तर तुमच्याकडं जाणत्या माणसांनी दुर्लक्ष करता कामा नाही आहे. मग त्यांनी जर एखादी शिक्षा दिली तर ती आपल्याला जशी ऐहिक जीवनात भोगावी लागते तशी पुनर्जन्मामध्ये सुद्धा भोगावी लागते. आणि मग पुनर्जन्म आल्यानंतर त्या शापाचा किंवा त्या शिक्षेचा जो परिणाम आहे तो संपतो आणि आपल्याला भगवंताची म्हणजे भगवंताचा, गुरूंचा अनुग्रह होतो, कृपा होते. आणि ती अनुभवल्यानंतर आपल्याला पूर्वजन्मीचा जो काही आपला दोष होता तो लक्षात येतो. फार उशिरा लक्षात येतो. आत्तासुद्धा आपल्याला जेव्हा काहीतरी पायाला ठेच लागते तेव्हा कळतं की आजोबा सांगत होते पुढे दगड आहे. आपण म्हणलो दगड आहे ही काय सांगण्याची पद्धत आहे का? ठेच लागल्याशिवाय कळत नाही. जेव्हा तो सांगतो तेव्हा आपण त्या दगडाकडं पाहत नाही. या शब्दशः अर्थ घ्यायचा नाही आहे. पुढं काहीतरी संकट आहे, धोका आहे, जेव्हा इशारा दिलाय बघा नंदाला वसुदेवांनी धोक्याचा इशारा दिलाय की हल्लीच्या काळात असे उत्पात होत आहेत, थोडं सावध राहा बरं का. मित्रानं सुद्धा दिलेला सल्ला कधी कधी पाळावाच लागतो, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. असे काही आजच्या काळाला आपल्याला उपयुक्त असे संदेश जे मिळत आहेत ते बघूया. कालचाच धागा पुढे घेऊन आता वत्सासुराचा वध करणार आहेत किंवा बकराक्षसाचा वध होणार आहे. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊयात आपण. आता ते कालचे उन्मळून पडणारे जे जुनाट अर्जुन वृक्ष होते आणि त्यांचा आवाज ऐकून वीज पडली का काय इतका जोरात आवाज आलेला आहे की सगळे नंदादी गोप जे आहेत ते आश्चर्यचकित झाले आणि घाबऱ्या घाबऱ्या तिथे आलेले आहेत. अशा काही वेळेला खूप जोराच्या विजा चमकतात बघा आणि ती पडते, कोसळते वीज आणि कोणाच्या तरी अंगावर पडते, कोणाचा तरी मृत्यू होतो. अशा वेळेला सुद्धा आपण खूप घाबरून जातो. तर तिथंच अर्जुन वृक्ष उन्मळून पडलेले त्यांनी पाहिले आणि पडण्याचं दिसण्यासारखं काही कारणही नाही आहे, कशामुळं पडले याचा विचार ते करतायत. ते घोटाळ्यात पडले, पण तिथं त्यांना दिसतंय की दाव्यानं बांधलेलं हे आपलं छोटं बालक आहे कन्हैया आणि तो ते उखळ ओढतो आहे. मग हे कुणाचं काम असेल? हा छोटासा बालक कसा काय ओढेल? अजूनही कुणाला त्याची खरी ओळख पटलेली नाहीये आणि हा एवढा आश्चर्यकारक उत्पात घडला तरी कसा? म्हणून सगळेजण घाबरून गेले बरं का. आता जी बघणारी छोटी छोटी मुलं होती, त्याचे सगळे सवंगडी, गोप, पेंदे विंदे सगळे होते. तर ते सवंगडी म्हणतायत, आजूबाजूला सगळे म्हणतायत की हा न उखळ ओढत ओढत या दोन वृक्षांमधून जाणाऱ्या श्रीकृष्णानेच हे वृक्ष पाडले आणि त्यातून दोन पुरुष निघाल्याचं आम्ही पाहिले, पण लहानशा श्रीकृष्णाच्या हातून असे वृक्ष उन्मळून पडणं अशक्य आहे. अशा समजुतीनं त्यांनी त्या मुलाचं म्हणणं, अहो दार उघडं आहे, घेऊन जा ना, माझा क्लास चाललाय. मला नव्हतं उठायचं. तर असे ते वृक्ष उन्मळून पडल्याचं जेव्हा ती लहान मुलं सांगतायत की अहो या कान्हानंच असं इकडून येताना ते वृक्ष उन्मळून पडले, आम्ही ते पाहिलंय, पण लहान मुलांवर आपण विश्वास ठेवत नाही. आपल्याला असं वाटतं हे काहीतरी थापा मारतायत, गप्पा मारतायत, आणि म्हणून ही गोष्ट अशक्य त्यांना वाटलेली. त्यांनी ते मुलांचं म्हणणं मनावर सुद्धा घेतलं नाही. पण त्यात काही तथ्य असण्याचा काही जणांना मात्र संशय आलेला आहे. मग पुन्हा आपल्या मुलाच्या कमरेला दावं <coughs> बांधलेलं आहे, तो उखळाला खेचत धावत आहे असं पाहून नंदाला जरा हसू आलं बरं का, आणि त्यानं ते दावं सोडून त्याची मुक्तता करून टाकली. मग भगवान श्रीकृष्ण गोपींनी स्तुती केली असता अगदी कौतुकवश होऊन एखाद्या भोळ्या मुलाप्रमाणे गोपींच्या सांगण्यावरून कळसूत्री बाहुलीप्रमाणे कधी कधी ते नाचून दाखवायचे, गाऊन दाखवायचे. हा प्रसंग संपला. क्षणाक्षणाला त्यांची नवीन नवीन रूपं आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि कधी कधी अगदी नेणत्या म्हणजे जाणणाऱ्या मुलांप्रमाणे सुद्धा ते घरातले पाट, वजनं, मापं, पायतणं असं सगळं पळवायचा. कधी बरोबरीच्या सवंगड्यांना आनंदित करण्यासाठी दंड थोपटायचा, कारण तो पुढे सगळे आता पराक्रम करणार आहे ना. आणि आपल्या बाललीलांनी ज्ञानी पुरुषांना आपली भक्ताधीनता प्रगट करत होता. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. धन्यवाद.